नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमची मम्मी गेली होती पाटी गवत कापायला शेळ्यांसाठी आणि ती शेळ्यांना गवत कापत होती तिकडं आणि तोपर्यंत आमच्या करडांचा पराक्रम हे पूर्ण खाली तोडलं होतं, म्हणजे पूर्ण असं खाली एका एक एका एक खाली टाकल्या होत्या आणि सगळेच्या सगळेजण बाहेर होते आणि बाहेर नुसते इथं बाहेर नव्हते बरं का, इथून जाऊन पूर्ण गवतात जाऊन नाचलेत, गवत खालय,
तोडून टाकले जास्त करून खाण्याचे.
तोडून टाकले, नाचले त्याच्यात.
हर कुचे
आता मम्मी आतल्या साईडने बांबू लावून थोडं बांधते. आता काय पप्पा घरी असल्याशिवाय एकदम व्यवस्थित नाही करतायत ना, तर बांधतोय नॉर्मल आम्ही थोडंसं, जेणेकरून रात्रीचे ते बाहेर नाही यावा. किती आमची करडं आगावेत बघा.
किती आगाव आहेत टुनटुनी.
आणि आमची मम्मी, मी मगाशी आले होते फोन घेऊन, आईचा फोन आला होता मम्मीशी बोलण्यासाठी. माझी मम्मी बोलते तू आली आणि करडा बाहेर सगळी काढून गेली, मला काय काम आहे त्यांना बाहेर काढायचं, म्हणजे माझ्यावर नाव टाकत होती माहिती का माझी मम्मी.
आता ते टाकले ते खा ना कुचे.
हे खाली पण बघा किती नाश केला त्यांनी. आता हे उचलून पूर्ण त्यांना टाकायला लागल. कुचूची आयडिया असेल ही, कुचूनीच सगळ्यांना शिकवलं असेल हे असं करायला. अंधारात दिसत पण नाही, काली कलुटी आहेत सगळी. तर
आई ग, सगळं मलाच करायला लागत नाही.
आता बांधायचंय थोडं तिथं वर हे करून, म्हणजे रात्रीची बाहेर नाही यावा. पण किती हुशार करडं आहे, इथं नाही थांबली ती,
शेळ्यांनी मारलं असतं ना.
तिकडं गवतात मम्मीला शोधायला गेली. शेळ्या आमच्या आमचा गवत बघा खूप आवडीने खातात.
अगं मी गवत कापलं आणि तिथेच ठेवलं ते जरा अं, ह्याच्या वाफोळीमध्ये लई तण होतं ना, ते काढीत होते झेंडूच्या, म्हणून मला उशीर झाला. नाही तर आतापर्यंत मी सगळ्यांना आतमध्ये हे केलं असतं.
कशी करामती आहेत आमची लेकरं बघा.
सर ग.
हे पण आता असं तुम्हाला वाटेल की किती नाश करतात, पण हे वरचं खाऊन झालं ना, खालचं पण त्या पूर्ण सपाट करून टाकतात, बिलकुल वाया जाऊन देत नाही ते.
अगं कुचे थांब जरा.
ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करत जा. आणि आमच्या सगळ्या शेळ्या लागल्यात, फक्त एकीलाच कन्फर्म नाही. ते एक कमेंट होती का तुम्ही ठरवा आधी लागल्यात की नाही, तर आमच्या लागलेल्या आहेत सगळ्या. आणि ठीक आहे, मी मम्मीला मदत करते आता. व्हिडिओ काढत काढत मी तिला मदत नाही करू शकत, तिला जरा बांधू लागते ते. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो कसे इकडे येऊन याच्यात नाचलेत, खालय कमी आणि नाच जास्त केलाय एवढ्या जागेत. किती आगाऊ करडं आहेत ना आमची.
बरं कुत्र्या बित्र्याने धरले नाही.
कुत्रं कोण येणार आहे इथं धरायला त्यांना?
हा?
कुत्रं कोण येणार आहे इथं? बरंच हे केलं ग त्यांनी, मला वाटलं थोड्याशाच जागेत केलं असेल.
तू गेली आणि ते सुटले, मला वाटतं बाहेर आले.
मम्मी तू माझ्यावर नको
आता उद्या हे कापणार होते मी त्यांना टाकायला. बघ बरं किती नाच केला.
जाऊ देवली वाढल ते. आमची झाडं तर काय मित्रांनो एवढ्या मेहनतीने लावली, पण अजून तरी काही फुटलेली दिसत नाहीत.
आळूची पानं गायब केली आईला.
यांनी
हा. कसला कार भरलेला काय माहिती नाही.
बघितलं मित्रांनो,
ते आतमध्ये नाही, सरळ बाहेर निघाली बघ. आतमधली झाडं नाही खाल्ली.
इकडून आले असतील ते.